कोणता विषय असेल तर पाण्याचा विषय, पाण्याचा आणि कचऱ्याचा विषय. तर पाण्यासंदर्भात प्रत्येक वार्डामध्ये छोट्या छोट्यापासून तर मोठ्या अडचणी, म्हणजे छोटी लिकेजेस असेल, कंटॅमिनेशनचा प्रॉब्लेम असेल, त्याचबरोबर पाणी येत नाही आहे, दाब कमी दाबाने येत आहे, असे छोट्या छोट्या तक्रारीसुद्धा ऐकायला महापालिकेमध्ये अधिकारी उपलब्ध होत नाही. पाणी किती वाजता येईल हे सुद्धा आता नागरिकाला माहिती नाही. आज बारा बारा दिवसानंतर पाणी शहरामध्ये येत आहे आणि आयुक्तांनी वादा केला होता की चार दिवसाला, दोन दिवसाआड, एक दिवसाआड असं पाणी देऊ आम्ही. डिसेंबरपर्यंत नवीन पाणी पुरवठा लाईन चालू होईल. मला वाटत नाही की पुढच्या डिसेंबरपर्यंत तरी होती का नाही म्हणून. म्हणून आता सगळ्या शहराचे जेवढे काही Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना भेटलो. आम्ही त्यांना एक अधिकारी याच्यावरती डेप्यूट करा म्हणून सांगितलं आहे की जो अधिकारी प्रत्येक वार्डातल्या समस्यासाठी तो आन्सरेबल असणार आहे. एक टोल फ्री नंबर द्यायला सांगितलेला आहे. कोणत्या वार्डात कधी पाणी येणार आहे, कोणत्याही नागरिकानं फोन केला तर त्याला ते मेसेज मिळू शकतो की माझ्या वार्डात कधी पाणी येतं. त्याचबरोबर छोट्या छोट्या ज्या समस्या होत्या, कचऱ्याच्या समस्या असतील किंवा ड्रेनेजच्या समस्या असतील, आता बऱ्याच ठिकाणी गॅस पाईपलाईनचे कामं चालू आहे, साईडला रस्ते खोदून ठेवलेले आहे, तिथं काही गट्टू बसलेले नाही किंवा तिथं कॉन्क्रीट केलेलं नाही, ते सुद्धा त्यांनी ताबडतोब करावं. अशा वेगवेगळ्या समस्या ज्या होत्या, सातारा ज्यावेळी समस्या, पाणी नाही, रोड नाही, ड्रेनेज नाही, कचऱ्याची गाडी आठ आठ दिवस येत नाही, अशा वेगवेगळ्या समस्या आम्ही आयुक्ताला मांडल्यात, त्याने लिहून घेतलाय. या आठ दिवसामध्ये जर याच्यावरती काही तोडगा निघाला नाही आणि पाणी संदर्भात त्यांनी ठोस निर्णय घेतला नाही, एखादा अधिकारी त्याच्यावरती नेमला नाही, तर महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्याला काम करू द्यायचं की नाही द्यायचं ही शिवसेना ठरेल. महानगरपालिकेची निवडणुकीची नांदी नाही, महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महानगरपालिकेच्या नागरिकाला पाणी मिळत नाही याच्यासाठी ही आमची भेट होती. आता निवडणुका संपल्यात, बाकी जे काही निवडून आले असतील किंवा जे काही झाले असतील त्यांना आता या प्रश्नाकडे दुर्लक्ष द्यायचं, परंतु शिवसेना सातत्यानं नागरिकाचे प्रश्न घेऊन मांडणारी संघटना आहे, पक्ष आहे. म्हणून आता निवडणुका संपल्याबरोबर आम्ही कामाला लागलेलो आहे की वार्डामधले जे काही प्रॉब्लेम आहे, नागरिक जे काही रोज ज्या अडचणी जे झुंजतात त्यांच्या अडचणीला तोंड फोडण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी शिवसेना रस्त्यावर कधी उतरते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.